राधानगरी मतदारसंघात निष्ठावंत उमेदवार मिळणार, सचिन पाटील माजगावकर यांचं प्रतिपादन. राधानगरी विधानसभा मतदारसंघात उमेदवारीसाठी रस्सीखेच सुरू असतानाच राधानगरी तालुक्यातील माझगाव येथील निष्ठावंत शिवसैनिक सचिन विलास पाटील यांनी निष्ठावंत शिवसैनिकाला उमेदवारी मिळावी व यासाठी मी योग्य आहे अशी मागणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या पक्षप्रमुखांकडे केली असून वरिष्ठ पातळीवरून उमेदवारी मलाच मिळेल असं पत्रकार बैठकीत सांगितलं. पुढे बोलताना पाटील म्हणाले की पहिल्या निवडणुकीत एक वोट एक नोट देत आमदारांना निवडून आणलं, तर दुसऱ्यांदाही शिवसेनेच्या ताकदीवर निवडून आलेल्या आमदारांनी दोनच वर्षात 50 खोके एकदम ओके म्हणत गद्दार आमदारांनी शिवसैनिकांसह पक्षप्रमुख यांच्या पाठीत खंजीर खुपसला. या गद्दार आमदारांना जनता धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही व निष्ठावंतांना न्याय देईल असं सांगितलं. मराठी एस न्यूजसाठी राधानगरीहून संजय कांबळे.
जय महाराष्ट्र. मी सचिन विलास पाटील, माझगाव. मी निष्ठावंत शिवसैनिक. राधानगरी विधानसभा लढवण्यासाठी मी इच्छुक आहे. मी राधानगरी विधानसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीतून उभा राहून जिंकून येणार आहे, याची मला पूर्ण खात्री आहे. गेली 15 वर्षे मी निष्ठावंत शिवसैनिक म्हणून मतदारसंघामध्ये कार्य करत आहे. मतदारसंघात अनेक सामाजिक उपक्रम राबवले आहेत. त्यामुळे निष्ठावंत शिवसैनिक म्हणून मला या निवडणुकीत वरिष्ठ पातळीवर उमेदवारी मिळेल अशी माझी आशा आहे. तर निष्ठावंत शिवसैनिकांना न्याय मिळेल. 10 वर्षापूर्वी शिवसेनेत प्रवेशानंतर विद्यमान आमदारांना एक नोट एक वोट देऊन आमदार केलं. शिवसेनेच्या नावावर निवडून आणल्यानंतर 2च वर्षात शिवसैनिकांसह पक्षप्रमुखांच्या पाठीत खंजीर खुपसून 50 खोके एकदम ओके अशा गद्दार आमदारांना जनता धडा शिकवेल आणि निष्ठावंत शिवसैनिकाला न्याय मिळेल.